रायगड महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी मॅक्स इंडिया लाईव्ह चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका जवळ गेले त्यानंतर त्यांच्यावरती कारवाई करण्यात आली एक दिवसाचं कालावधी संपला होता आणि विधान परिषदेतला प्रश्नोत्तराचा काल तास चालू होणार होता आणि म्हणून प्रश्नोत्तराच्या तासासाठी मी त्याच वेळी विधान परिषदेमध्ये होतो परंतु मी नंतर माहिती घेतली तेव्हा मान्य अध्यक्षांच्या आसनासमोर जाऊन त्यांनी अशा पद्धतीनं बेशिस्त वर्तन माजी विधानसभा अध्यक्ष आणि विद्यमान सदस्य मान्य नानाभाऊनी केलं असं मला काही आमच्या सन्मान्य सदस्यांनी सांगितलं आणि म्हणून मान्य विधानसभा अध्यक्षांना सभागृहाला जो अधिकार आहे त्या विधानसभा माननीय अध्यक्षांना असणाऱ्या अधिकार आणि सभागराला असणारे अधिकार त्याचा वापर करून विधिमंडळ नियमानुसार त्यांच्यावरती कारवाई झालेली आहे तुमच्या पी एसची अजूनही नियुक्ती झाली नाही आहे बऱ्याच पी एस आहे ज्यांची नियुक्ती अद्यापही झाली नाही तुमची काही नाराजी आहे का सरकारवरती कारण बऱ्याच वेळा फॉलोअप करून देखील सरकार ऐकायला तयार नाही ना असं नाही आमच्या कार्यालयामध्ये ज्या अधिकाऱ्यांच्या नियुक्त्या प्रलंबित आहेत त्या बाबतीत माननीय मुख्यमंत्री महोदयांना आम्ही विनंती केलेली आहे आणि हा अधिकार माननीय मुख्यमंत्री महोदयांचा आहे ते याच्यावरती अंतिम निर्णय घेते तुमच्यावर गृह खात्याचा वॉच आहे अशी पण चर्चा करते कोण म्हणलं कुठं नाही अजूनपर्यंत झाले नाही अद्यापही झाली हे बघाय बघा आम्हाला कर नाही त्याला डर कशाला आता त्यामुळं आम्हाला ह्याच्यामध्ये जास्त उलट माझं तर आमचं माझं व्यक्तिगत स्पष्ट मत आहे आमच्यावर कसलाही कुठलाही वॉच नाही पण तुमची सूत्रांची माहिती जर असेल कारण माध्यम आजकाल बोलताना सूत्रांकडून आलेल्या माहितीनुसार बोलतात तुमच्या सूत्रांची माहिती जर असेल तर निश्चितपणे कसलाही वाच असला तर करण्याच्याला डर असायची गरज नाही त्यामुळे आम्हाला तसल्या कुठल्याही बाबीची चिंता नाही मला हा विषय माहिती नाही ऊर्जा विभागाशी संबंधित हा विषय आहे मी त्याची माहिती घेतो मग सांगतो आपल्याला किती वेळ लागेल किती वेळ लागेल ठीक आहे आता कुणी एकत्र यावं कुणी एकत्र येऊ नये हा ज्यांचा त्यांचा प्रश्न आहे आता हा मराठी त्रिभाषा सूत्राच्या संदर्भातल्या भूमिकेचा विषय होता त्या बाबतीत आता त्यांना काय घ्यायची ती भूमिका त्यांनी पाच तारखेच्या मेळाव्यामध्ये घेतलेली आहे पुढं बघू आता पाच तारखेचा मेळावा झाल्यानंतर त्या दोघांची भूमिका काय राहते ही एकदा वॉच करू आणि मग ठरवू आपण ओके महायुतीवरती दोन बंधू जरी एकत्र आले तरी त्याचा कुठलाही परिणाम होणार नाही सर महाविकास आघाडी मी मुंबई मेट सगतीय तयारी की आम्हाला विचारधारा अलग आहे आमच्या सकते लिन वो टाइम सरकार बनाने के लिए उन्होंने महाविकास आगाड़ी की अभी आप देख रहे हैं कि अभी, इसके इसके है। अभी है की चर्चा हुई उन्होंने कहा कि अकेले लड़ने की तैयारी रखो अभी जब तक उनका ऑफिशियल डिसीजन नहीं आता है लेकिन मुझे लगता है ये जो महाविकास आगाड़ी में भिन्न भिन्न विचार सरणी के अपोजिट विचार जिनके हैं ऐसे लोग जो सत्ता के लिए साथ में आए थे वो लोग साथ में रहेंगे ऐसा नहीं लगता है तो सरकार इसकी इंक्वायरी करेगी किसी को भी मारपीट करने की जरूरत नहीं है और मैं तो ये कहता हूँ की महाराष्ट्र में जो लोग रहते है उनको पहले स्थानिक हमारी मराठी भाषा है उनको तो मराठी भाषा आनी चाहिए महाराष्ट्र में मराठी कंपलसरी आहे महाराष्ट्र महाराष्ट्र में मराठी की इसीलिए जो भी इधर काम करते हैं व्यवसाय करते हैं उधर उदरनिर्वाह का साधन आहे मराठी शिकणी घडलेली नाही हे मला कल्पना नाही त्याची माहिती कारण आता आम्ही दोन दिवस झाले महाराष्ट्राच्या अधिवेशनामध्ये विधिमंडळाच्या व्यस्त आहोत परंतु कुठेही अशा पद्धतीच्या लैंगिक अत्याचाराच्या विरोधामध्ये त्या त्या राज्यांनी कडक भूमिका घेतलेली आहे केंद्र सरकारची सुद्धा भूमिका याच्या बाबतीतली कडक आहे त्यामुळे जरूर तिथलं लोकल गव्हर्नमेंट जे असेल ते याच्यावरती कडक कारवाई करेल आणि चलो ग्रामपंचायत रायगड जहापर का नाम इसके बारे में हम लोकल अथॉरिटी के पास से उसका लिखित रिपोर्ट मांगेंगे रायगढ़ करके ही हमें पहचान है पूरे जिले का नाम रायगढ़ जिला है तो लोकल कलेक्टर से और डिविजनल कमिश्नर के पास से माननीय सीएम साहब दोनों डिप्टी सी एम साहब इसके बारे में ऑफिशियल जानकारी प्राप्त करेंगे और जो जानकारी प्राप्त होगी

आणि जर आमचे कोणी अधिकारी जर आमचे पर्यटक कोणी असे तिथं काही लँडस्लायडिंगमुळं वगैरे अडकले असतील तर आमच्या इकडचे आम्ही अधिकाऱ्यांचं एक पथक आमच्या विभागाचं तिथं पाठवू आणि जरूर त्याला लवकरात लवकर लवकर रेस्क्यू करण्यासाठी उत्तराखंड सरकारबरोबर आम्ही प्रयत्न करू संयुक्त ओके